टीएमजे समस्या. आजच्या काळात ही समस्या खूप वाढत आहे. 10पैकी 4 किंवा 5 लोकांना टीएमजे समस्या आहे. तर टीएमजेमध्ये या भागांमध्ये नेहमीच वेदना होतात. डोकेदुखी आहे, खूप लोकांना तोंड उघडण्यात त्रास होतो, एक कट आवाज आहे किंवा खूप वेळा तोंड खूप तिरके उघडते. बाईकचे संतुलन मिळत नाही. या समस्येला टी आणि जॉईंट समस्या म्हणतात. जर तुम्ही देखील त्यापैकी असाल ज्यांना मायग्रेनचा उपचार मिळत आहे, तुम्हाला परिणाम मिळत नाहीत, तुम्हाला अन्न खाताना सतत मान दुखत आहे. समस्या आहे का? खूप वेळ वाटतं. हे त्या भागात वेदना आहे जिथे तुम्ही वर्षाच्या डॉक्टरकडे जाता, ते म्हणतात की सर्व काही ठीक आहे, तर कदाचित तुम्हाला समस्या असू शकते. मग मी समस्या कशी सोडवायची, किती खर्च येतो, ते ठीक आहे की नाही याबद्दल खूप व्हिडिओ बनवले आहेत. पण आज मी तुम्हाला थोडक्यात सांगतो की आम्ही टीएमजे समस्या कशी सोडवतो. मग टीएमजे समस्येचे सर्वात महत्त्वाचे समाधान म्हणजे योग्य निदान. मी असे अनेक रुग्ण पाहिले आहेत जे वर्षानुवर्षे भटकत राहतात आणि त्यांना योग्य निदान मिळत नाही. आणि मग निदान मिळेपर्यंत आधीच टीएम जॉईंट खूपच खराब झाले आहे. तर सर्वप्रथम जर तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल आणि मी तुम्हाला दिलेले कोणतेही लक्षण तुम्हाला खूप काळापासून आहे आणि तुम्हाला टीएम जॉईंट समस्या आहे की नाही याबद्दल गोंधळ आहे, तर आमच्या नंबरवर आमच्याशी संपर्क साधा. आम्ही तुम्हाला टीएनजीए समस्या आहे की नाही हे ओळखण्यात नक्कीच मदत करू. मग समजा की तुम्हाला टीएनजीए समस्या आहे, तर तुम्ही घरी प्रयत्न करत असाल तर काय करावे? तर हे महत्त्वाचे आहे की तुम्ही थेट खूप स्नायू ओढू नका आणि मी व्हिडिओ लिंकमध्ये शेअर केलेल्या व्यायामांचा प्रयत्न करा. मी ट्रायवर्डमध्ये वापरत आहे कारण असे अनेक रुग्ण आहेत. हे सर्व घरगुती उपाय करता येतात, पण जर ते फायदेशीर नसतील तर तुम्हाला नक्कीच वैद्यकीय मदतीची गरज भासेल. जेव्हा ही समस्या आमच्या परिस्थितीत उद्भवते तेव्हा सामान्यतः आम्ही TMUKसाठी एक्स-रे घेतो की किती नुकसान झाले आहे हे जाणून घेण्यासाठी. अनेक प्रकरणांमध्ये MRIची आवश्यकता असू शकते. हे प्रकरणानुसार राहते. एकदा परिस्थिती पूर्णपणे निदान झाल्यावर किती नुकसान झाले आहे हे निश्चित झाले आहे. तर सामान्यतः उपचाराची पहिली ओळ म्हणजे टीएन जॉईंटचा स्प्लिट. ते एक प्रकारचे वैद्यकीय उपकरण आहे जे तुम्ही तुमच्या तोंडात घालता. 6 ते 8 तास आणि थोडा अधिक वेळ औषध सुरू करा. तुम्हाला आश्चर्य वाटत असेल की हे उपकरण कसे दिसते, तुम्ही कपडे घातल्यास ते तुम्हाला कसे फायदेशीर ठरेल. तर जर तुम्ही या सर्व गोष्टींबद्दल विचार करत असाल तर माझ्याकडे त्यासाठी वेगळा व्हिडिओ आहे. जर टीएन जॉईंट प्लिंथ बनवला असेल, तुम्हाला त्यात स्वारस्य असल्यास तुम्ही व्हिडिओ नक्की पहा, डॉब्स नाही.
जर आपण यशाच्या दराबद्दल बोललो तर जवळजवळ 19,521 8% रुग्णांना आणि जॉईंटला इंजेक्शनची गरज आहे आणि हे स्प्लिंट औषध 95 29% समस्या 10 आयईच्या स्केलवर सोडवू शकते. जर तुमची समस्या 789 पर्यंत पोहोचली असेल तर मी त्या पातळीवरील अत्यंत प्रगत टीम रुग्ण देखील उलट होऊ शकतात. नॉन सर्जिकल प्रक्रियेसह पूर्णपणे सामान्य कार्यक्षमतेसह वेदनारहित राहू शकते. फक्त 100 पैकी एक किंवा दोन रुग्ण असे आहेत ज्यांचा केस खूप पुढे गेला आहे आणि त्यांना टीएम जॉईंट सर्जरीची गरज भासू शकते. तर जर तुम्ही देखील असा कोणी असाल ज्याला टीएम जॉईंट सर्जरीबद्दल शंका आहे की नाही, तर तुम्ही देखील आमच्याशी संपर्क साधा आणि आम्ही नॉन सर्जिकल आहोत. परिणाम कसे साध्य करता येतील तो आहे. आम्ही तुमच्याशी प्रकरणानुसार चर्चा करू. जर तुम्ही कारवाई केली तर मला आशा आहे की तुम्हाला सीएन जॉईंटशी संबंधित समस्या समजली असेल जी चर्चेत आली होती आणि ती कशी सोडवली जाते, ज्यात यशाचा दर समाविष्ट आहे. जर कोणत्याही कुटुंबातील सदस्य किंवा मित्रांना टीएम जॉईंट समस्या असेल तर आमचा नंबर त्यांना द्या आणि आम्ही त्यांची टीएमझेड समस्या त्वरित सोडवण्याचा प्रयत्न करू. पुढच्या वेळेपर्यंत धन्यवाद.